मंगळवार दिनांक 22 एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील बैसरण खोऱ्यात पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला, ज्यानं संपूर्ण देश हादरला. तब्बल 26 पर्यटकांचा या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालाय, तर 20हून अधिक जण गंभीर जखमी आहेत. खरं तर जम्मू काश्मीर खोरं हे पृथ्वीवरील नंदनवन म्हणून ओळखलं जातं, पण या नंदनवनाला देशाच्या स्वातंत्र्यापासूनच रक्तरंजित घडामोडींचा शाप मिळाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. याच काश्मीरच्या दक्षिणेला लागून असलेला प्रांत म्हणजे हिमाचल प्रदेश, ज्याला देवभूमी म्हणून ओळखलं जातं. 27 वर्षांपूर्वी याच हिमाचलमध्ये पहलगामसारखा इस्लामिक दहशतवादी हल्ला झाला होता. दहशतवाद्यांनी 35 हिंदूंची अमानुषपणे कत्तल केली होती. हा हल्ला हिमाचलमधील हिंदूंना भळभळती जखम देऊन गेला. काय आहे 1998च्या दहशतवादी हल्ल्याची कहाणी, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डोंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देश हादरलाय. आजच्या इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या युगाचा परिणाम असा झाला की ही बातमी क्षणार्धात जगभरात पसरली. मात्र 27 वर्षांपूर्वी अशीच एक घटना घडली होती, ज्यानं देशाला हादरवून सोडलं. 1998 मध्येही असंच काहीसं घडलं होतं. 2 ऑगस्ट 1998ची काळरात्र. हिमाचल प्रदेशच्या शांत टेकड्यांमध्ये वसलेलं चंबा शहर. या शहरातील कालाबन आणि सत्रुंडी परिसरात दहशतवाद्यांनी 35 Hindu मजुरांवर अंधाधुंद गोळीबार केला. चंबाच्या इतिहासातील त्या दुर्दैवी रात्रीच्या जखमा अजूनही त्या रात्री जगलेल्यांना आठवतात. या दुर्घटनेचा तिथल्या जनसमुदायावर खोलवर परिणाम झाला आणि त्याचे पडसाद 2 दशकांहून अधिक काळानंतरही आजही जाणवतात. हिमाचल प्रदेशातील चंबा जिल्हा हा काश्मीरच्या सीमेशी जोडलेला, त्यामुळे काश्मीरमध्ये पसरलेल्या दहशतवादाचा परिणाम हिमाचल प्रदेशच्या सीमावर्ती जिल्ह्यांमध्येही दिसून आला. 90च्या दशकात काश्मीर दहशतवादाच्या आगीत जळत होतं आणि काश्मीरमधील Hindu पंडितांचं स्थलांतर होत होतं. अशा परिस्थितीत दहशतवाद्यांनी आजूबाजूच्या परिसरातही दहशत पसरवली होती. हल्ल्याच्या दिवशी चंबामधील दुर्गम जंगल पहाडी भागात रस्ता बांधण्याचं काम होतं, जे हे मजूर करत होते. दुर्गम भागात रस्ता बांधणी केली तर इथे लोकांची वर्दळ वाढेल, तसेच स्थानिक लोकांचाही बाहेरच्या समाजाशी संपर्क वाढेल. त्यामुळे या दुर्गम भागाचा विकास होऊच नये अशी दहशतवाद्यांची भूमिका होती. त्यामुळे इथे विकास कामांमध्ये मजुरीचं काम करणाऱ्या निष्पाप गरीब मजुरांवर ते झोपेत असताना गोळ्या झाडण्यात आल्या. यावेळी दहशतवाद्यांनी फक्त हिंदूंना लक्ष्य केलं आणि त्यांच्यासोबत काम करणाऱ्या मुस्लिम कामगारांना सोडून 35 Hindu कामगारांना ठार मारलं. त्या गरीब कामगारांचं सामानही लुटण्यात आलं. इतकंच काय, तिथे विकास कामांसाठी लागणारी जी काही साधनं होती ती सुद्धा लुटून नेण्यात आली. हे लुटलेलं सामान उचलून नेण्यासाठी दहशतवाद्यांनी 6 जणांना बंधक बनवलं होतं. त्यापैकी एकाला दहशतवाद्यांनी सोडून दिलं, पण बाकीच्या 5 बंधकांचं काय झालं हे त्यानंतर कुणालाच कळलं नाही. त्यांचा ठाव ठिकाणा आजपर्यंत कळू शकलेला नाही. यामध्ये ज्या बंधकाला दहशतवाद्यांनी सोडलं होतं ती व्यक्ती स्थानिक मुस्लिम समाजातली होती. पुढे या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांची धरपकड करण्यात आली.
त्यावेळी या हल्ल्यासाठी काही स्थानिक मुस्लिम व्यक्तींनी दहशतवाद्यांना सहकार्य केले होते हे उघड झाले होते. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी हिजबुल मुजाहिद्दीन नावाच्या दहशतवादी संघटनेनं घेतली होती. या हल्ल्यानंतर त्या शहीद कामगारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी 14 सप्टेंबर 2014 रोजी त्या ठिकाणी हुतात्मा स्मारक बांधण्यात आलं. भावी पिढ्यांना या भयानक हल्ल्याची जाणीव व्हावी, त्या कामगारांच्या हुतात्म्याचे स्मरण करता यावे म्हणून घटनेच्या ठिकाणी हे स्मारक उभारण्यात आलं. या स्मारकावर हल्ल्याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये असं सांगितलं आहे की सतरुंडी गावात दहशतवाद्यांनी 9 Hindu मजुरांची हत्या केली आणि कलाबन गावात 26 Hindu मजुरांची हत्या केली. हे कामगार चंबा जिल्ह्यातील एका दुर्गम भागात 7-5 मार्गावर रस्ता बांधकामाच्या कामात गुंतले होते. रात्रीच्या अंधारात हिजबुल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना निर्घृणपणे गोळ्या घातल्या. या निष्पाप कामगारांनी कोणत्याही राजकारणात भाग घेतला नव्हता किंवा कोणताही संघर्ष सुरू केला नव्हता. ते फक्त त्यांच्या उदरनिर्वाहासाठी काम करत होते. त्यांचा एकमेव गुन्हा असा होता की ते जम्मू काश्मीरच्या सीमेजवळ काम करत होते आणि त्यातही ते Hindu होते. या हल्ल्यानं तिथल्या स्थानिक समुदायाला हादरवून टाकलं होतं. या हल्ल्यात बेपत्ता झालेल्या व्यक्तींसंबंधित खटला गेल्या 2 दशकाहून अधिक काळापासून अनुत्तरित आहे. काळ उलटून गेला तरी त्या रात्रीचं दुःख अजूनही पीडित कुटुंबियांच्या हृदयात सलतंय. बरेच जण अजूनही निकालाची वाट पाहतायत. पहलगामच्या हल्ल्यानंतर चंबावासियांच्या 1998च्या हल्ल्याच्या वाईट आठवणी निश्चितच डोळ्यासमोर उभ्या राहिल्या असतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.